मध्यरात्रीची वेळ, हॉस्पिटलच्या बेडवर शेवटचा श्वास घेत असलेली पत्नी आणि तिच्या हातात हात धरून बसलेला नवरा. भुमीने सहदेवसमोर ठेवलेली शेवटची इच्छा मुलांना मान्य नव्हती, पण पतीने पत्नीच्या प्रेमासाठी जगाशी लढा दिला. ही आहे प्रेम, वचन आणि एकत्रित आयुष्याची भावनिक कहाणी. शेवटपर्यंत पाहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मध्यरात्रीची वेळ होती. ती हॉस्पिटलच्या बेडवर झोपली होती. पती तिच्याजवळ बसून तिला न्याहाळत होता. सहदेवचा हात घट्ट पकडून भूमी म्हणाली, एक शेवटची इच्छा पूर्ण करशील का? हे ऐकताच सहदेवचा हात थरथरला. तो तिला रागावल्यासारखा म्हणाला, अशा अशुभ गोष्टी करू नकोस ग. माझा जीव खूप घाबरतो. तुला ठाऊक आहे ना, तुझ्याविना मीही जगू शकणार नाही. भूमीने त्याचा हात अजून घट्ट पकडला आणि म्हणाली, माझं दहन स्मशानात करू नकोस. माझ्या देहाला आपल्या शेताच्या रस्त्याकाठी अग्नी दे आणि तिथे एक छोटीशी छत्री बांध. तुला माझी आठवण आली की त्या छत्रीखाली बस. मी आकाशातून तुझ्याजवळ उतरून येईल. सहदेवच्या डोळ्यात अश्रू दाटले. तो भरल्या आवाजात म्हणाला, आपली मुलं परवानगी देतील? एक नंबरचे लालची आहेत ते. रस्त्याकडची जमीन मौल्यवान आहे. तिथे समाधी बांधणे अवघड होईल किंवा अवघड आहे. भूमी म्हणाली, तू वचन देशील तर सगळं होईल. मला तुझ्यापासून दूर जायचं नाही. माझी समाधी झाली की तुझीही तिथेच होईल. दोन छत्र्या उभ्या राहतील अगदी शेजारी. आपण कायमच सोबत राहू. सहदेव म्हणाला, ठीक आहे, तुझी शेवटची इच्छा पूर्ण करीन, पण तू आत्ताच जाण्याची भाषा करू नकोस. तुला अजून बरंच जगायचं आहे. इतक्यात त्याला जाणवलं की भूमीच्या हाताची पकड सैल होत आहे. तो घाबरत तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. विचारलं, काय झालं तुला? भूमी काहीतरी सांगू पाहत होती, पण तिच्या तोंडून आवाज बाहेर आलाच नाही. कपाळावर तीव्र वेदनेची छटा उमटली. तरीही ती हलकीशी हसली, जणू सांगत होती, प्रवास संपला आहे, आता मला निरोप दे सख्या. क्षणात तिच्या डोळ्यांच्या बाहुल्या स्थिर झाल्या. 2 वर्षाच्या आजारातून भूमीने मुक्ती मिळवली. 55 वर्षाचं सहजीवन संपलं. सहदेव डॉक्टरांना हाका मारत राहिला. भूमी गेल्यानंतर त्याने मुलांना फोन करून आईची शेवटची इच्छा सांगितली आणि स्वतः संपूर्ण रात्र पत्नीच्या पार्थिवाजवळ बसून राहिला. आठवणी मनात वाहत राहिल्या. कधी डोळे पाणावले, कधी चेहऱ्यावर स्मित उमटलं. दरम्यान भूमीला अंतिम यात्रेसाठी सजवलं जात होतं. मुलं मात्र आपापसात खुसफुस करत होती. सहदेवने मोठ्या मुलाला विचारलं, बेटा, शेतात लाकडं आणलीस का?
तुझ्या आईचं दहन तिथेच करायचं आहे. मुलगा म्हणाला, पप्पा, तुम्हीही आईच्या गोष्टींमध्ये आलात का? शेतात मृतदेह जाळणं अपशकुन असतं. ती जमीन अपवित्र होईल. पंडितजी सांगतायत, स्मशानासारखी शुद्ध जागा दुसरी नाही. आम्ही तिघा भावांनी ठरवले, आईला स्मशानातच अग्नी द्यायचा. सहदेवचा चेहरा रागाने लाल झाला. तो दातवट खात म्हणाला, मी जिवंत असताना निर्णय तुम्ही घेणार? माझ्या पत्नीचं दहन कुठे करायचं हे मी ठरवीन. नाटक नका करू, शांतपणे शेतात लाकडांची व्यवस्था करा, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. मुलं सहज मानायला तयार नव्हती. त्यांनी गावातल्या ज्येष्ठांना बोलावून वडिलांना समजवण्याचा प्रयत्न केला. सुना टोमणे मारत होत्या, म्हातारा वेडा झाला आहे. पण सहदेव आपल्या हट्टावर ठाम होता. अंत्यसंस्काराला उशीर झाला, पण शेवटी सहदेव जिंकला. निवृत्त पोस्टमन असलेल्या सहदेवला मुलांच्या कमाईवर जगायचं नव्हतं, म्हणूनच त्याचं ऐकलं त्यांनी. भूमीच्या अंतिम इच्छेनुसार शेताच्या कडेला सुंदर छत्री बांधली गेली. ती जागा छोट्याशा बागेत रूपांतरित केली गेली. फुलझाडं लावली गेली. आता सहदेवचा बहुतेक दिवस तिथेच जातो. कधीकधी तो रात्रीही तिथे जाऊन बसतो, पत्नीशी बोलतो, एकटाच पुटपुटतो. पण थंडगार झुळकीचे वारे वाहू लागले की त्याला जाणवतं, ती त्याचं बोलणं ऐकते. कधी जोराच्या झुळकीसोबत त्याच्या केसातून बोटं फिरवते. आता सहदेवला वाटतं त्याच्या श्वासांचा प्रवास थांबावा, भूमीची पुन्हा भेट घडावी. 7 जन्माचं वचन देऊन गेली होती ती. त्याला खात्री आहे, ती वर बसून आजही त्याची वाट पाहते. ज्या रूपात तो तिला वधू म्हणून घेऊन आला होता, त्याच रूपात. भूमीच्या पैंजणांची छमछम तो आजही अनुभवतो, आजूबाजूला, प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.